येणाऱ्या विचारावरती विचार करा आणि आपला विचार मांडायला शिका. आपला विचार मांडताना वैचारिक दृष्टीनेच विचार मांडला पाहिजे, दुसऱ्याच्या विचाराचं खंडन न करता आपण आपला विचार मांडला पाहिजे. आपला विचार ठेवताना आपल्याला चार पुस्तकांचा रेफरन्स द्यावा लागेल. त्या चार पुस्तकांमधून आपल्याला ती चार पुस्तकं वाचावी लागतील, तेव्हा आपण समोरच्याचा विचार करू शकतो. ही प्रगल्भता येण्यासाठी आपल्याला स्वतःला शिकावं लागेल. आपण या गोष्टी शिकत असताना आपली वैचारिक पातळी कुठपर्यंत ठेवायची ही आपण आपला विचार करावा लागेल. कारण आपली वैचारिक पातळी वाढवताना आपल्या डोळ्यासमोर पाहिजे क्रांतिकारक बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, राघोजी भांगरे, नाग्या कातकरी. प्रत्येक समाजातली, प्रत्येक जमातीतली, आदिवासी समाजातल्या प्रत्येक जमातीतला एक क्रांतिकारक डोळ्यासमोर आणायचं. त्याने जंगलासाठी लढा दिलाय, जमिनीसाठी लढा दिलाय, त्यानं पाण्यासाठी लढा दिलाय. तुम्ही बघाल इतिहासाची पाने चालताना आपल्याला या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. जो कर मिळायचा त्याच्यातला तो भाग पण स्वतःकडे ठेवून बाकीचं त्याला आपण एक शृंखला तयार केली तर कोणताही अधिकारी, कोणताही समाज याच्यामधला जर ऋणानुबंध पाहिला तो कधीच वेगळा दिसणार नाही. आज आपण कोणत्याही शासकीय कार्यालयात गेलो, शासकीय कर्मचारी आपल्याला इतकी हीन वागणूक देतो, अतिशय चुकीचं आहे. परिस्थिती वेगळी असताना आपण त्या संघर्षामध्ये लढा देतोय आणि हा संघर्षाचा लढाच आपल्याला इथपर्यंत येतो. आता नाशिकचं ऐकलं असेल आपण, कविताताई राऊत त्यांच्याकडे मी चेतना परिषदेला गेलेलो मागच्या वर्षी. अतिशय गरीब कुटुंब.
याविषयी.
या चेतना परिषदच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडा यांच्या 150वी जयंतीनिमित्त संपूर्ण देशामध्ये 15 नोव्हेंबर हा दिवस जनजाती गौरव दिवस म्हणून साजरा होत आहे. या निमित्ताने मी असं एकच सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये जनजाती बांधवांचं मोठं योगदान आहे. नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने वसतिगृहामध्ये राहत असेल अशा सर्व जनजाती बांधवांना एकत्रित करून त्यांची अस्तित्व, त्यांची परंपरा, संस्कृती याविषयी त्यांना माहिती कळवावी म्हणून हा जनजाती परिषदचा एक महत्त्वाचा हेतू आहे. जेणेकरून अगदी पूर्वीपासून आपल्या जनजाती बांधवांचा रामायण काळापासून तर आत्तापर्यंत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मोठं मोठं योगदान आहे आणि ते योगदान आपल्या भारताच्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी असेल, संत मंडळी असेल, खेळाडू असतील किंवा अन्य क्षेत्रांमध्ये त्यांचं भरपूर योगदान आहे आणि ते कधीतरी प्रकाशित व्हावं. मागच्या या काळामध्ये हे जे आपल्या इतिहासामध्ये त्यांचा इतिहास लपला आहे तो बाहेर काढून आणि मूळ लोकांपर्यंत हा इतिहास गेला पाहिजे, हा मुख्य उद्दिष्ट या जनजाती चेतना परिषदचा आहे.
चेतना परिषदेच्या वतीने हा पहिलाच कार्यक्रम आहे की याच्यापूर्वी पण असे कार्यक्रम झाले?
महाराष्ट्रामध्ये काही निवडक जिल्हे, नंदुरबार जिल्हा किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये याच्या आधीसुद्धा जनजाती चेतना परिषद होत होत्या, परंतु ह्या वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये यावर्षी मागच्या 9 तारखेला जळगाव जिल्ह्यातील चोपडा या ठिकाणी जनजाती चेतना परिषद झाला आणि दुसरा या संभाजीनगर परिसरामध्ये जनजाती चेतना परिषदचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
सर, आदिवासी समाजाच्या अनेक समस्या आहेत, तर त्या समस्याविषयी काय?
आपल्या जनजाती बांधवांच्या समस्या म्हटलं तर अनेक समस्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी जनजाती बांधव राहतो त्या ठिकाणी समस्या आहेत. त्याचं एकच कारण असेल, एक त्यांचं अशिक्षितपणा असेल आणि त्याच्यातील काही शासकीय किंवा प्रशासनसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांचं दोघांचं ते जे शासकीय योजना असतील पोहोचवण्यामध्ये कमीपणा पडलेला आहे. जेणेकरून गरजूंपर्यंत शासन गेलं पाहिजे आणि जे गरजू आहे ते जिल्ह्या स्तरावर तालुक्या स्तरापर्यंत गेले पाहिजे. याच्यातील जो महत्त्वाचा दुवा आहे तो थोडा कमी प्रमाणात झालेला आहे आणि तो धीरे धीरे आपल्या या सामाजिक संघटनेच्या मार्फत तो आता कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
जनजागृती परिषद, चेतना परिषद शासन स्तरावर काय प्रयत्न करते काही त्यांच्यासाठी?
शासन स्तरावर हा जो मोठा जो कार्यक्रम आहे, शासनाच्या मदतीने आज नागपूर या ठिकाणी एक राज्यस्तरीय जनजातना परिषद त्या ठिकाणी चालू आहे आणि जे लोक जाऊ शकले नाही त्याचाच हा जिल्हा स्तरावरती हा जनजाती चेतना परिषदचा एक महत्त्वाचा भाग आहे.
आजच्या कार्यक्रमाला कोण कोण मान्यवर आहे आणि कुठकुठून लोक?
आजच्या कार्यक्रमाला आपल्या संभाजीनगरातील आपल्या जनजाती भगिनी आहेत हरिभक्तपरायण अनिताताई पवार, मी स्वतः काशीराम बारेला या जनजाती समाजाचाच आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील ॲडव्होकेट किरणजी गबाले आहेत. त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यातील अस्थिरोग तज्ज्ञ विशालजी वडवी आहेत. हे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
दिवसभरात काय काय कार्यक्रम होणार आहे आज?
या 4 टप्प्यांमध्ये सुरुवातीला उद्घाटन आणि आपले जनजाती गौरवशाली जो इतिहास आहे, ज्या लोकांनी, ज्या वीर योद्ध्यांनी आपल्या भारताला आपल्या जे बाहेरील आक्रमण असतील त्यांना कशा प्रकारे हाकलून लावण्याचं त्यांनी लोकांमध्ये जनजागृती केली आणि आपल्या प्राणाची आहुती दिली, अशांचा प्रथम इतिहास आहे. त्याचप्रमाणे या 15 नोव्हेंबर जनजाती गौरवच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडा यांचं जीवन परिचय आणि त्यांनी समाजाला त्यांनी बिरसायत नावाचं एक 12 उद्देश म्हटले त्यांचं विस्तारीकरण, त्याच्यानंतर आपल्या या स्वातंत्र्यानंतर या जनजाती बांधवांचं कशा प्रकारे विकास होत गेला, त्यांचं अस्तित्व आणि त्यांचं काय महत्त्व हे पटवून देण्याचं या 4 सत्रांमध्ये कार्यक्रम आजचा होणार आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
तर आदिवासी समाज हा प्रगल्भ होत चाललेला आहे. पूर्वीच्या काळातली परिस्थिती, शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा सामाजिक आर्थिक जो विषय असेल त्याच्यामध्ये आदिवासी समाज कुठेतरी मागे पडत होता. मात्र अलीकडच्या काळामध्ये जी पिढी शिकलेली आहे ती पिढी शिकून आपल्यासोबत ज्या आदिवासी समाज आहे त्यांना पुढे नेण्याचं मोठ्या प्रमाणात कार्य करत आहे. याच्या आधी असं होत नव्हतं. जे आदिवासी समाजातली जी पिढी होती ती त्यांना सावरण्यामध्ये, त्यांचे कुटुंब सावरण्यामध्ये वेळ जात होता. मात्र आज असं नाही आहे. आज आपण असे आदिवासी संघटना अशा उभ्या केलेल्या आहेत पूर्ण हिंदुस्थानामध्ये की ते आदिवासी समाजाला, आदिवासी समाजाचं उत्थान करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणजे डॉक्टर असतील, वकील असतील, यांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत आणि मग त्या फ्री ऑफ कॉस्ट जाऊन त्या ठिकाणी आदिवासी पाडे असतील, आदिवासी वस्ती असेल, आदिवासी गावं असतील, त्या ठिकाणी जाऊन निशुल्क काम करण्याचं प्रयत्न करत आहेत. आणि आपल्याला त्याप्रमाणे आदिवासी विभाग असेल किंवा राष्ट्रपती आदरणीय मुर्मूजी असतील, हे सगळे आपल्याला साथ देतात.
बरोबर. आता एकीकडे समाज इतका प्रगत होतोय, परिस्थिती बदलते, परंतु आदिवासी समाजामध्ये त्यांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न होतो की तुम्ही हिंदू नाही आहे, जनगणना आहे तोंडावरती आणि त्यांना सांगितलं जातं की तुमचा धर्म हिंदू लिहू नका, तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
पहिली गोष्ट, आदिवासी हा हिंदू का हिंदू हा आदिवासी हे पहिलं त्यांनी समजलं पाहिजे. सुरुवात कुठून झाली? आपण जर एकीकडे आपण मूळ निवासी म्हणत असाल तर मग हिंदू संस्कृती केव्हा आली? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर आपण स्वतःला आदिवासी म्हणत असेल तर हिंदू संस्कृतीचा उदय तेव्हापासूनच झाला. सुरुवातीपासून हिंदू ही जगण्याची परंपरा आहे, ही जगण्याची पद्धती आहे. आपलं 16 संस्कारांचा विचार केला तर सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळेपर्यंत आपण फक्त हिंदू संस्कृतीत जगत आहोत. हिंदू काही धर्म नाही आहे, हिंदू ही संस्कृती आहे, ही दररोजची बोलीभाषा आहे, दररोजचं चालणं बोलणं आहे, दररोजचं वागणं आहे. त्यामुळं जे आरोप करत असतील त्यांनी स्वतःला बघावं. आपण सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळेपर्यंत जर ते म्हणत असेल की आम्ही हिंदू नाही आहेत, तर मग आपण हिंदूंच्या प्रथा का पाळतो? आपण हिंदूंचा पेहराव का करतो? जल जंगल जमिनीचा विषय आला किंवा आपली संस्कृती असेल, रीतिरिवाज असतील, रूढी परंपरा, सण उत्सव, पूजा पद्धती, संस्कृती, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण ओहोपोह कधी केला का? मग जर केला नसेल तर तो आज करावा लागेल. कारण आपण दुसऱ्याकडे बोट देताना पहिल्यांदा आपल्याला स्वतःकडे बघावं लागेल की आम्ही हिंदू आहोत का? हा माझा प्रश्न त्यांना आहे.
बरोबर. मागे नंदुरबारला एक आंदोलन झालं आणि त्यांनी सांगितलं की आदिवासी समाजाचं वेगळं राज्य तयार झालं पाहिजे, म्हणजे हा एक कुठेतरी फुटीरतावाद पसरवण्याचं काम सुरू आहे असं त्यावेळेस दिसून येत होतं. तर तुम्ही याच्यावरती काय प्रतिक्रिया द्याल?
कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही आणि एका गाव करतो ते राव करत नाही. मला त्या विषयाबद्दल बोलायचं पण नाही.
ओके, धन्यवाद.
आदिवासी समाज कुठंतरी भरकटत चालला होता आणि आज माझ्या वतीने मला असं वाटतं, मी जसं आध्यात्मिक क्षेत्र शैक्षणिक क्षेत्रामध्ये जसं मी कार्यरत आहे, तसं मला असं वाटतं की 150 वर्षापूर्वी भगवान बिरसा मुंडा यांनी खूप मोठा संघर्ष करून माझ्या जातीला, माझ्या समाजाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. तशीच माझी इच्छा आहे की सगळ्यांनीच आपल्या स्वतःचा शिक्षणाचा पाया मजबूत करून संविधानाचा अधिकार घेऊन आणि उच्च शिक्षित व्हावं आणि ज्या पाडे आहेत, जी गावं आहेत, जो माझा समाज आहे, ज्या समाजाला लोक दुर्लक्षित म्हणतात, लोक वेगवेगळ्या पद्धतीने हिनवून बोलतात, मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष सांगावंसं वाटतं की जशी मी अध्यात्माकडे वळले शिक्षण घेऊन, तसं सगळ्यांनी अध्यात्म पण करावं आणि जातीसाठी काहीतरी उच्चांक गाठावा, ही माझी इच्छा आहे.
बरोबर. ताई, रामायण आणि वनवासी समाज किंवा आदिवासी समाज असा एक खूप मोठा इतिहास आपल्याला वाचायला मिळतो, आपल्याला त्याचा अभिमान वाटतो.
हो.
तुम्ही कीर्तनकार आहात, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
मला असं वाटतं की आदिवासी समाजाने वेगळी स्वतःची ओळख करण्याची, निर्माण करण्याची काही गरज नाही आहे. शास्त्रामध्ये माझ्या आदिवासी समाजाचा उल्लेख आहे, वेदांमध्ये आहे, शास्त्रांमध्ये आहे आणि प्रत्येक ग्रंथामध्ये आहे. आजही शिवपुराण जर तुम्ही बघितलं तर अगोदर भिल्ल जातीचा उल्लेख येतो.
आज आदिवासी समाजामध्ये काही मुले अजूनही शिक्षणापासून वंचित आहे, काय सांगाल याविषयी?
त्यांचं वंचित राहण्याचं हेच कारण आहे सर की आजपर्यंत त्यांच्यापर्यंत म्हणजे लोक बरेच जण गेले नाहीत, म्हणजे चळवळ आणखीन त्यांच्या कानापर्यंत गेली नाही, कानापर्यंत त्यांच्या चळवळ गेली नाही, शैक्षणिक चळवळ. आजही माझा समाज या शिक्षणापासून वंचित आहेत आणि अनेक योजना शासनाच्या येतात, त्या योजनेपासून पण माझा समाज वंचित आहे.